डॉक्टरचे अपहरण करून खंडणी उकळणाऱ्या आरोपींना अटक. सविस्तर वृत्त असं. ऊरूळी कांचन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊनुसार दिनांक चौदा जानेवारी रोजी दाखल गुन्ह्यातील फिर्यादी डॉक्टर विठ्ठल किसन चौधरी यांचे चार अनोळख्या इसमांनी अपहरण केलं होतं. डॉक्टरांना मारहाण करून आरोपींनी खंडणीची मागणी केली. तसेच खंडणी न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे पीडित डॉक्टरांनी एकोणीस लाख रुपये खंडणीची रक्कम आरोपींना दिली होती. सदरच्या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार गुन्ह्याचा समांतर तपास पथकाने केला आहे. डॉक्टरचे अपहरण करून खंडणी उकळणाऱ्या टोळीतील चार आरोपींना अठ्ठेचाळीस तासात ताब्यात घेऊन खंडणीच्या रकमेसह पंधरा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान आरोपी ड्रायव्हर राजेंद्र छगन राजगुरू, त्याचे साथीदार संतोष सोमनाथ बनकर, दत्ता उर्फ गोटू बाळू आहेर, सुनील मुरलीधर मगर यांना ताब्यात घेण्यात आले. आरोपी सुनील मगर सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी मालमत्ता चोरीचे तीन गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, गणेश बिराजदार, बापूराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सचिन वांगडे, ज्ञानेश्वर बाजीगरे, अमित सित पाटील, सचिन घाडगे, सचिन भुजबळ, आसिफ शेख, राजू मोमीन, योगेश नागरगोजे आदींसह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, पुणे.